Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những आ, सर काय सांगाल आ, कारवाई करण्यात आली आहे काय विशेष माहिती काल बदनापूर हद्दीतील गेवराई फाट्याच्या समोर शिवराज हॉटेलवर माहिती मिळाली की काही महिला वेशव्यवसायासाठी येतात त्यावरून आम्ही ए पी आय करेवाड मॅडम उकलारे पी एस आय आणि बाकी पोलीस स्टाफसह आम्ही जाऊन रेड केली असतात त्या ठिकाणी तीन महिला आणि चार पुरुष मिळून आले त्यांना ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई केली महिलांना कोर्टात हजर करून रात्री राज्य सुधारगृहामध्ये दाखल करण्यात आलेले आहे सदरच्या महिला हा संभाजीनगर जालना येथील आहे सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बनसल सर अप्पर पोलीस अधीक्षक श्री रुपाणी सर एच डी पी ओ सर कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे धन्यवाद